माझं नाव स्वरा परमेश्वर कुमठेकर आणि मी साने गुरुजी येथे शिकते. मला खूप छान वाटलं, त्यांचा संघर्ष कळायला, खूप इन्फॉर्मेटिव्ह होतं आणि खूप छान वाटलं बघून. त्यांनी जे सॅक्रिफाईस केलं त्यांच्यासाठी, जे भारतासाठी ते लढले, even after being so many years in jail, त्यांनी जे केलं ते खूप मोठं होतं आणि मला ते खूप आवडलं. त्यांचं जे डेडिकेशन होतं towards you know making his country proud, that is very good and I learn from it.
माझं नाव अस्मी संदीप मुद्रस आहे आणि मी साने गुरुजी शाळेत इथे शिकते. मला खूप चांगलं वाटलं, त्यांच्याकडून काय काय शिकायला मिळालं. ते म्हणजे जे ज्यांनी फाईट केलं इंडियासाठी, जे आपण आता श्वास घेऊ शकतो तो त्यांच्यामुळे घेऊ शकतो. खूप खूप छान वाटलं मला हे बघून आणि एकदम म्हणजे असं पहिल्यांदा बघितलं तर अजूनच खूप चांगलं की आपण आपल्या देशासाठी कायम लढत राहायला पाहिजे आपल्या श्वासापर्यंत अंतिम.
नमस्कार, माझं नाव भाग्येश चंद्रकांत भये, मी राहायला वरळीला आहे. खरोखर आजचा जो शो होता, लाईट साऊंड शो, जो सावरकरांबद्दल होता तो खरोखर चांगला होता. म्हणजे हल्लीच्या पिढीला ज्या मुलांना सावरकरांबद्दल एवढी माहिती नाही, त्या शोमार्फत मुलांना देण्यात आली आणि प्रत्येक शाळेमार्फत शाळेतल्या मुलांसाठी हा शो ऑर्गनाईज करावा असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का सावरकरांनी आपल्या देशासाठी क्रांतिकारी म्हणून जे होऊन गेले ते खरोखर लोकांपर्यंत आणि आपल्या नवीन पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी असे शो सगळ्या शाळें शाळेंसाठी राबवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
खूप सुंदर होता. एकतर इतकी वर्ष इथे मी राहते dadar मध्ये, पण तरीसुद्धा हा योग जुळून आला नाही की इथे यावं आणि हा साऊंड अँड लाईट शो बघावा. ह्याच्या निमित्ताने मला इथे येता आलं, कारण माझा मुलगा साने गुरुजी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये आहे आणि शाळेतून अशी नोटीस आली होती की ज्यांना बघायचं आहे त्यांनी येऊन बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. नाहीतर सगळ्यांना असं वाटतं अरे फी भरायची, असे बऱ्याच मुलांचे पेरेंट्स एवढे फी भरायची आणि मग यायचं. पण असं न करता मुलांना त्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी आणि मुलांनासुद्धा आणि आत्ताच्या बिझी पालकांनासुद्धा काहीतरी वाटावं की आपण आपल्या मुलांना काहीतरी एक मेसेज, सोशल मेसेज आपल्याला कळावा, आपल्या मुलांना कळावा, यासाठी शाळेने हा उपक्रम राबवलेला आहे आणि तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. माझ्या मुलाला मी इथे घेऊन आले कारण मला असं वाटत होतं की आपल्या देशासाठी आपल्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काय केलं आहे, काय बलिदान केलं आहे, हे माझ्या मुलाला कळावं यासाठी मी मुद्दाम त्याला इथे आवर्जून घेऊन आले. आणि मला ह्या गोष्टीचा खूप आनंद होतोय की मी ह्या शाळेत माझ्या मुलाला घातलं आहे. तर आज इथे येऊन आम्ही हा शो मी पहिल्यांदा बघितला, मी सुद्धा खूप एन्जॉय केला आहे. आणि अ, अ, क कशा पद्धतीने ह्या ट्रस्टने म्हणेन मी, कारण इथे अ, खूप कन्सेशन्स मिळतात. म्हणजे लहान मुलांच्या ऑडिटोरियममध्ये जे शोज होतात, ॲन्युअल फंक्शन्स होतात, त्यांनासुद्धा कन्सेशन्स मिळतात. त्यामुळे खूप छान अ, असं एक अ, अ, काय म्हणेन, एक उपक्रमच आहे आणि एक सोशल वर्क आहे अ, सावरकर स्मारकचं. त्यामुळे मी अ, त्या या अ, स्मारकाला thank you म्हणेन, ह्या ऑडिटोरियम जे चालवतात त्या ट्रस्टला मी thank you म्हणेन. आणि अ, इथून मी प्रेरणाही घेऊन जाते की अ, म- मला असं वाटतं की अ, इथे सेल्युलर सेल्युलर जेलचं एक म्युझियमसारखं हे बनवलं आहे. इथे पुस्तकं आयोजित केलेली आहेत, कोणाला हवी आहेत त्यांनी ते विकत घेऊ शकतात. आणि अ, अशा पद्धतीचे शोज जर फक्त एका शाळेपुरता मर्यादित न राहता मला असं वाटतं की बाकीच्या शाळांमध्ये सुद्धा हे असे शोज लावले गेले पाहिजेत. त्या मुलांनासुद्धा कळलं पाहिजे. आता मराठी मीडियमच्या मुलांना कसं थोडं तरी माहिती असतं, पण आता मराठी मीडियम कमीच होत चालले आहेत. सेमी इंग्लिशसुद्धा आता क काही वर्षांनी मला असं वाटतं बंदच होतील अशा मार्गावर आहेत. पण इंग्लिश मीडियमच्या मुलांना हे कळायलाच हवं की आपल्या सावरकरांनी आपल्या देशासाठी काय केलं आणि ती प्रेरणा आपण घेतलीच पाहिजे. देशासाठी काहीतरी करण्याचं एक स्वप्न आपण प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. अ, अ, इथे बाई असं म्हणाल्या, मराठी बाई असं म्हणाल्या की अ, काय शिकाल, स्वातंत्र्य तर आपल्याला फुकट मिळालेलं आहे. इथं पिढ्या ग- दोन तीन पिढ्या होऊन गेल्या की आपल्याला फुकट मिळालं, अनेक पिढ्या होऊन गेल्या, आपल्याला फुकट स्वातंत्र्य मिळालं, त्यामुळे आपल्याला त्याची काही जाणीव नाही आहे त्यांनी काय केलं आहे. अशा पद्धतीची अ, अ, फिल्म किंवा अशा पद्धतीचं काही जर आपण प्रत्यक्ष पाहिलं आणि आपल्या पुढच्या पिढीने जर पाहिलं तर मला असं वाटतं की त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचेल आणि त्यांना त्याची किंमत कळेल. त्यामुळे अ, ह्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करणं गरजेचं आहे की रस्त्यावर कचरा टाकायचा आणि निदान तेवढं तरी करू शकतो आपण, किंवा इ- अ, लोकांना मदत करायची. अजून कितीतरी गुणधर्म त्यांच्यात आहेत जे आपण आत्मसात करू शकतो आणि आपली पुढची पिढीसुद्धा आपल्यामुळे, म्हणजे आपण पालक आहोत त्यामुळे आपलं ते कर्तव्य आहे आणि आपली पुढची पिढी ते अ, त्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाऊ शकते. त्यामुळे आणि thank you म्हणून मी परत एकदा की अ, एवढा सुंदर शो आम्हाला दाखवलात. आता दुसऱ्या शाळांमध्ये सुद्धा तुम्ही लवकरात लवकर दाखवा आणि अ, त्या मुलांवरती सुद्धा सुंदर संस्कार करा. Thank you so much.
माझं नाव श्रीषा अरुणा आदित्य साळगावकर. मी साने गुरुजी इंग्लिश मिडीयम स्कूलमधनं आली आहे. मला पर्सनली हा खूप आवडला, कारण आमचा दरवर्षी ॲन्युअल डे या याच स्मारकामध्ये होतो आणि हे जे त्यांच्यावरती बेस्ड आहे ते swatantryaveersavarkar, त्यांच्याबद्दल आम्हाला खूप माहिती मिळाली आज, जी खूपच कामाच का म्हणजे आम्हाला कळलं पाहिजे आम आमच्या इतिहासात वीरा आमच्या कितीतरी बल वीरांनी किती बलिदान दिलं आहे आणि किती कष्ट केलेत आपल्या देशासाठी. तसं आजकाल एवढं काही म्हणजे आमची पिढी एवढं आपल्या वीरांबद्दल एवढं हे नसतं, पण आमच्या इस- इतिहासाच्या टेक्स्टबुकमध्ये वगैरे तर असतंच, नाहीतर इथेच येऊनच त्यांच्याबद्दल मूळ नीट माहिती मिळाली आम्हाला की ह्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण त्यांना जेलमध्ये पण काय काय त्यांना सोसावं लागलं, त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून द्यासाठी काय काय सोसलं, हे सगळं त्यांनी ती नीट सांगितलं ह्याच्यात, म्हणून ते मला खूपच आवडलं. क कायम आपल्या देशासाठी झटत राहायचं, कितीही काही झालं तरी आपण हार नाही मानायची, कायम आपल्या ह्याच्यासाठी आपले जे पण ध्येय असेल त्यासाठी काम करत राहायचं. पहिल्यांदाच असा थ्री डी शो, ते पण वीर सावरकर सावरकरांबद्दल पाहिलं तर खूपच आनंद झाला की कुठेतरी काहीतरी आपल्या देशाबद्दल काहीतरी होतं आहे.